नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
यंदाचा सरसकट पीक विमा मंजूर झाला आहे, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही.
हम्म.
प्रशासनाचा अहवाल विमा कंपनीला किंवा आणि विमा कंपनीकडून सरकारला अहवाल अद्यापही गेलेला नाही.
हम्म.
मग अहवाल कधी जाणार, कधी मंजूर होणार आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यंदाचा पीक विमा कधी येणार, या संदर्भामध्ये माहिती हवी होती.
हम्म. नक्कीच आपण पाहतोय यंदाचा म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो पीक विमा जो आहे तो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सरसकट म्हणजे कोणतीही अट किंवा कोणतीही शर्त न ठेवता ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्यांना सरसकट मंजूर झालेला आहे. कारण की किमान सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा मिळणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मग आता हे अहवाल कधी जाणार, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पीक विमा येणार, कोण्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा येणार, किती हेक्टरमध्ये येणार आणि कोण्या पिकासाठी येणार, या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि संपूर्ण आकडेवारी संपूर्ण जिल्ह्याची आपण या व्हिडिओच्या माध्य या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण पाहतोय राज्यातल्या चौतीसही जिल्ह्यातील सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकट पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. आपण पाहतोय पीक कापणी आणि पीक काढणीचे अहवाल सध्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून, तालुका प्रशासनाच्या माध्यमातून संपूर्ण माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. मागील पाच वर्षाचं उंबरठा उत्पादन आणि या वर्षीचं उत्पादन याची तुलना करून आणि या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनामध्ये घट आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. आता हे अहवाल कोणकोणत्या जिल्ह्याचे आपल्याला आपल्यापर्यंत भेटलेले आहेत सर्वप्रथम पाहूयात. याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातला पीक काढ पीक कापणीचा आणि पीक काढणीचा अहवाल हा जवळपास जिल्हा प्रशासनाकडे गेलेला आहे. जवळपास सोयाबीनचा अहवाल गेलेला आहे आणि कापसाचा सुद्धा अहवाल पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जाईल अशी माहिती सध्या आपल्याला हिंगोली जिल्ह्यातली कळत आहे. त्यानंतर आपण पाहतो हिंगोली जिल्ह्याची आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी झालेली सुधारित आणेवारी असेल किंवा हंगामी आणेवारी असेल आणि अंतिम आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमीच येण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे अहवाल आले अहवालानुसार हेक्टरी पंचवीस हजार रुपये तरी पीक विमा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाला मिळणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे सुद्धा लवकरच अहवाल जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून विमा कंपनीला, विमा कंपनीच्या माध्यमातून सरकारला जातील आणि सरकारच्या माध्यमातून विमा कंपनीला पैसे ट्रान्सफर होतील, नंतर हे पीक विम्याचं वितरण होईल. याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा अहवाल असेल, त्यानंतर हिंगोली असेल, नांदेड जिल्ह्याचा अहवाल असेल. नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे अहवाल सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानीचेच आलेले आहेत. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही थोडीफार दिलासादायक अपडेट आपण म्हणू शकतो. त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातले संपूर्ण मंडळातले एकूण बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळे आहेत. या सत्याऐंशी महसूल मंडळातले अहवाल जे आहेत सोयाबीन आणि कपाशीचे जिल्हा प्रशासनाकडे लवकरच जातील आणि अहवाल खूप नुकसानकारक आहेत. मागील पाच वर्षाच्या तुलनेत यंदा खूप नुकसान झालेलं आहे, त्यामुळे यंदा भरपूर पीक विमा बीड जिल्ह्यात मिळण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्हा असेल, धाराशिव असेल, लातूर असेल किंवा परभणी असेल, या सर्व जिल्ह्यापैकी मुख्यमंत्र्यांनी जी आकडेवारी सांगितली त्याच्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के नुकसान, धाराशिवमध्ये पंच्याहत्तर टक्के नुकसान, लातूरमध्ये सुद्धा पन्नास टक्केपेक्षा जास्त पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत, परभणीमध्ये सुद्धा पन्नास टक्केपेक्षा जास्त आणि या चारही जिल्ह्याचे अहवाल जे आहेत सोयाबीन आणि कापसाचे जे आहेत ते अहवाल सुद्धा भरपूर नुकसानकारक आहेत. मागच्या पाच वर्षाच्या तुलनामध्ये अडीच एकरचा आपण जर पाहायला गेलं तर सोयाबीनचं क्षेत्र तर तीन ते चार क्विंटल किंवा पाच क्विंटलपर्यंत सोयाबीनचं आवरेज आलेलं आहे. त्यामुळे आपण पाहतो एकरी दोन ते तीन क्विंटल म्हणजे उत्पादकता पाच ते सहा क्विंटलची आहे, म्हणजे एकरी दहा ते बारा हजार रुपये नुकसान आणि हेक्टरी पंचवीस ते तीस हजार रुपये नुकसान सुद्धा या जालना, धाराशिव, लातूर, परभणीमध्ये आपल्याला पाहायला एवढी तफावत दिसून येते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर आपण बघूयात विदर्भातले जिल्हे, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय यवतमाळ जिल्हा असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला असेल किंवा वाशिम असेल, या सर्व जिल्ह्याचे जे अहवाल आहेत, पीक कापणीचे अहवाल, पीक काढणी अंतर्गत अहवाल, या अहवालानुसार मोठ्या प्रमाणामध्ये कापणी अंतर्गत आणि काढणी अंतर्गत नुकसान झालेलं आहे. मागच्या पाच वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा भरपूर नुकसान आहे. त्यामुळे नुकसान भरपाई ही पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भेटणार आहे. यवतमाळमध्ये सोयाबीन, कापूस, तूर असेल, कपाशी असेल किंवा उडीद असेल, मूग असेल, कापूस आणि तूर सोडून हे सर्व अहवाल बाकीच्या पिकाचे गेलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण नव्वद पेक्षा जास्त मंडळी आहेत. हे सर्व अहवाल नुकसानकारकच या जिल्ह्यातले आहेत. त्यानंतर बुलढाणा जिल्हा सुद्धा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. सरसकट पीक विम्याचा लाभ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा भेटणार आहे. अमरावती, अकोला, वाशिम या तिन्ही जिल्ह्याची परिस्थिती सेम आहे, कारण की या अमरावती, अकोला, वाशिमची जी आकडेवारी मुख्यमंत्र्यांनी सांगितली पन्नास टक्केपेक्षा जास्तच नुकसान या जिल्ह्यामध्ये आहे आणि काही मंडळी अशी आहेत की पंच्याहत्तर टक्केपर्यंत नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे प्रशासनाच्या माध्यमातून. त्यानंतर नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा नुकसान बरंच सारं आहे. गडचिरोली असेल या जिल्ह्यामध्ये सुद्धा नुकसान बरंच आहे. त्यानंतर पुणे जिल्हा चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान, कोल्हापूर जिल्हा सुद्धा आहे, सांगली सुद्धा आहे, वर्धा सुद्धा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बरंच सारं नुकसान चौतीस पर्सेंटपेक्षा जास्त दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतो अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं गेल्या वर्षी भरपूर नुकसान झालं आणि गेल्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकशे दहा टक्केपेक्षा जास्त नुकसान झाल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा पीक विमा भेटला आणि यावर्षी सुद्धा तीच परिस्थिती आहे. मागील पाच वर्षापेक्षा जास्त नुकसान आणि उत्पादनामध्ये घट सुद्धा यावर्षी धाराशिवमध्ये आलेली आहे. त्यामुळे यंदाचा पीक विमा सुद्धा या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपण जिल्हे पाहतोय उर्वरित जिल्हे, म्हणजे उर्वरित जिल्हे असेल चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल किंवा कोल्हापूर, सातारा, सांगली, नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, नागपूर म्हणजे उर्वरित जिल्हे या सुद्धा जिल्ह्यातील जे अहवाल आहेत ते आता लवकरच हे जिल्हा प्रशासनाकडे पोहोचतील. जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनाच्या माध्यमातून अहवाल हे गोळा करण्याचं काम सुरू आहे. आणि जी माहिती सांगितली मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त या जिल्ह्यामध्ये नुकसान आहे. आणि महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्याची आपण आकडेवारी बघितली तर प्रत्येक जिल्हा असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा नुकसान कमी आहे असा कोणताच जिल्हा नाही, चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितली.
बरोबर.
आणि ज्या जिल्ह्यामध्ये चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा मिळणार अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितली. परंतु त्याच्यामध्ये काही जिल्हे असे आहेत त्यांचं ऐंशी टक्के नुकसान, शंभर टक्के नुकसान, काही मंडळी तर पूर्णपणे बाधित याच्यामध्ये दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चाळीस हजार रुपये सुद्धा पीक विमा मिळेल आणि चार चाळीस हजार रुपये पीक विमा मिळून सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाही अशी परिस्थिती यंदाची झालेली आहे. त्यामुळे बऱ्याच सारं नुकसान, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. पण आता हे राज्यातल्या बऱ्याच साऱ्या जिल्ह्याचे अहवाल आता सध्या गोळा करण्याचं काम सुरू आहे. तुमचे तलाठी असतील, तुमचे तहसीलदार असतील, तालुका प्रशासनाचे संपूर्ण जे महसूल विभागातले अधिकारी असतील, तुमचे ग्रामसेवक असतील किंवा तुमचे जे उर्वरित जे कर्मचारी असतील त्यांच्या माध्यमातून हे अहवाल पंधरा डिसेंबरपर्यंत संपूर्ण अहवाल, म्हणजे याच्यामध्ये कोणताही जिल्हा राहणार नाही, पीक विम्याचे संपूर्ण अहवाल पंधरा डिसेंबरपर्यंत जिल्हा प्रशासन जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून विमा कंपनीकडे आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून ते सर्व अहवाल सरकारकडे आणि मग सरकारच्या माध्यमातून जे राज्य सरकारचं यंदाचं पीक विम्याचं राज्य हिस्सा अनुदान आहे ते विमा कंपनीला मिळेल. केंद्राचं सुद्धा अनुदान विमा कंपन्यांना मिळेल, ज्याच्यामध्ये नऊ विमा कंपन्या आहेत. United India, S B I Life, H D F C Ergo General Insurance Company Limited, Cholamandalam M S आणि इतर विमा कंपन्या, एकूण नऊ विमा कंपन्या. सगळ्या विमा कंपन्यांचे नाव घेणं शक्य नाही, त्यामुळे या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून यावर्षी यंदाचा पीक विमा सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. परंतु जोपर्यंत राज्य सरकार यंदाचं शेतकऱ्याच्या हिस्स्याचं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना देत नाही तोपर्यंत विमा कंपनीच्याही माध्यमातून पीक विमा वाटप होत नाही. दरवर्षीप्रमाणे हेच कंपनीचं प्रश्न, कंपनीचं उत्तर असतं शेतकऱ्यांना की बा विमा का वाटप होत नाही, तर विमा कंपनी कारण सांगते बाबा आम्हाला राज्य सरकारचं आमच्या खात्यामध्ये अनुदान आलेच नाही, पैसेच आले नाही, तर आम्ही विमा वाटप का करावा, तर हाच प्रश्न आहे.
बरोबर.
तर राज्य सरकार जोपर्यंत हिस्सा अनुदान देत नाही तोपर्यंत पीक विमा वाटप होत नाही. पण असं मला वाटतं की या डिसेंबर महिन्याचे अहवाल संपूर्ण जातील आणि जानेवारी महिन्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होईल अशी एक शक्यता आणि अपेक्षा आहे.
अगदीच.
हम्म.
सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.